STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. स्टार इंडिया न्यूज मराठी परिवाराकडून दीपावली व भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुणे प्रतिनिधी. इंदापूर तालुक्यातील घटना. गर्भवती महिलेची कुजलेली बॉडी सापडली. डाव्या हातावर रविराज टॅटू. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील मदनवाडी गावच्या हद्दीत पुलाखालील पाण्यात एका गरोदर महिलेचा कुजलेला मृतदेह आढळून आला. यामुळे संपूर्ण परिसरात भीती आणि खळबळ उडाली आहे. चादरीत गुंडाळलेल्या अवस्थेत सापडलेला हा मृतदेह पाहून स्थानिक नागरिक थरारून गेले. मृत महिला अंदाजे पंचवीस ते तीस वर्षाची आहे. तिच्या डाव्या हातावर रविराज असा टॅटू आढळून आला आहे. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे ती सहा ते सात महिन्यांची गरोदर असल्याची माहिती समोर आली आहे. इंदापूर तालुक्यातील मदनवाडी गावाजवळ पुलाखालील पाण्यात एका महिलेचा कुजलेला मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. चादरीत गुंडाळलेल्या अवस्थेत सापडलेल्या या मृतदेहामुळे खुनाचा गंभीर संशय व्यक्त होत आहे. भिगवण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून मृतदेह ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी पुढील तपास भिगवण पोलीस करत आहेत. स्टार इंडिया न्यूज मराठी मुख्य संपादक प्रकाश लोंढे. स्टार इंडिया न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.